नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
Akkalkot road M I D C परिसरातील सेंट्रल कारखान्यास अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता भीषण आग लागली. ही आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल बारा तास लागले. या दरम्यान या भीषण आगीत चिमुकल्या दीड वर्षाच्या बाळासह आठ जण आगीत भस्मसात झाले. ही घटना सोलापूरच्या औद्योगिक वसाहतीत काळा दिवस ठरली. आगीत अडकलेल्या लोकांनी मदतीसाठी पहाटे चार वाजता अग्निशामक दल आणि संबंधित महानगरपालिकेच्या प्रशासनाकडे फोनद्वारे संपर्क केला. मात्र त्या ठिकाणी यंत्रणा घटनास्थळी पोहोचण्यास तब्बल एक ते दीड तास विलंब झाला. सुरुवातीला अग्निशामक दलाची गाडी, त्यात पाणी नव्हते, ती रिकामी गाडीच होती. ती गाडी परत पाठवल्यानंतर दुसरी गाडी आली, त्यात पाण्याचा उच्च दाब नव्हता. अधिकाऱ्यांना सदर घटनेची माहिती मिळूनही तात्काळ घटनास्थळी ते पोहोचू शकले नाहीत. ही माहिती मला मिळताच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निवासस्थानी गेलो, मात्र ते परगावी असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यानंतर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना माहिती दिली, तोपर्यंत वेळ निघून गेली होती. जर पालिकेची आपत्कालीन यंत्रणा सजग राहिली असती तर कदाचित हे दुर्दैवी घटना घडली नसती. आग नियंत्रणात आणण्याची संधी गमावल्याने आगीत अडकलेल्या तीन जणांनी आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात असताना ते जागीच बेशुद्ध झाले. त्यानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. उर्वरित पाच लोकांना बाहेर काढण्यासाठी पाणी, अग्निशमन दल, तत्सम यंत्रणा कार्यरत राहून प्रयत्न केले, परंतु ते पाच जण दगावले. वास्तविक पाहता सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांची यंत्रणा याकामी अकार्यक्षम आणि निष्प्रभ ठरली. त्यामुळे यांना जबाबदार धरण्यात यावे आणि संबंधित भीषण अग्नितांडवाची सखोल आणि निपक्षपाती चौकशी करून या दुर्दैवी घटनेस कारणीभूत असणाऱ्या यंत्रणेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात यावा, अशी मागणी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच मयताच्या कुटुंबियांप्रती सहानुभूती व्यक्त केली.
पोळलेलं आहे, जसं आपण पाहू शकता. हे गरम अ, पत्र्यावरती रेस्क्यू करताना ती इजा झालेली आहे.
ठीक आहे. सेंट्रल कारखाना एम I D C मधला फार मोठा कारखाना आहे, टावेल उत्पादक आहे. गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी त्यांचा कारखाना चालतो. जवळजवळ दोन सव्वा दोनशे कामगार त्या ठिकाणी आहेत. अनेकदा या कारखान्याला मी भेट दिलेलं होतं, परंतु कशामुळे आग लागली अजून पत्ता नाही आहे.
वेळेवर अग्निशामक दलाची गाडी आलेली नाही, त्यामुळं अजूनही आग आता अजूनही या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात भयानक गोष्ट असं आहे, त्या सेंट्रल कारखान्याचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय असं पाच माणसं त्या आगीच्या खोलीमध्ये अडकलेले आहे, अजूनही त्यांना काढण्याचे प्रयत्न होत नाही आहे.